पांढरुली अवकाश. आमचं घर इकडचं. हे जे पाणी येतं आहे ते काड्याचं आम्ही शेतीसाठी घेतलं आहे हे सर्व पाणी. कसा इसका ना अजून अंडीलच आहे. माकला माकला माकला. हल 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 हल. ये चला या, चला या, चला या. कशी आहे मस्ती? कसा लाल झालाय बघा. फपावतोय कसा फपावतोय. <laughs> आउल. ए चला मी या माग ना. बोलिये. अजून काय मस्ती कमी नाही त्याला. ए मोरे मोरे. बोलिया. चल. हट. चला या या या. हे लक्ष्मी पार्वता कसऱ्या सगळ्या. चला अरे हा. चौकात चल जा. चल पांढरुली अवकाश. हो उडवलास तोंडाव. हॅलो चौकास. चल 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 चल.
पप्पा जातात गुरा लावायला, मम्मीला मदत करतो. ए चल दक्षिण आहे जा. ही पार्वती माझी एवढीशी होती बारकीशी, बघितली ना त्या व्हिडिओमध्ये. पार्वतीची खास व्हिडिओ आहे. 3 दिवसाची असतानाच तीच फुल अशी उड्या मारायची. चाल जा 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 हट. मी मम्मीला मदत करायला जातोय, जा तुम्ही हा पप्पांसोबत. आता हे बघा गुरं चाललेत वर. हे जे पाणी येतं आहे ते काड्याचं आम्ही शेतीसाठी घेतले हे सर्व पाणी. आता ते सध्या तरी अशी खाली लावलं आहे तिकडं, नंतर मग तिकडं खाली घ्यायचं आमच्या शेतात. आणि घरापासलं भात लावून झालेलं आहे, आता राहिलं आहे ते फक्त खाली तल शेतात. त्याच्या आता लागोपाठ व्हिडिओ येतील. मी खास भात लावणीसाठी आलो गावाला. कसं आहे वातावरण गावाकडचं कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओज आवडत आहेत का तेही सांगा. आता चाललो आहे मम्मीला मदत करायला, जरा शेणबिन काढतो. तुम्ही चाकरमानी असाल तर ते पुण्यात, मुंबईत, इकडं नाही. गावाकडं फक्त तुम्ही गावकरी असं बनून राहिलास तर खरं कोकणी तुम्ही. हे बघा वातावरण. आता अजूनही मोठं एवढं गवत झालेलं नाही, भात लावायला आलो आहे. हे बघा काय उकरलं येतं, कालून उकरून काय केलं आहे बघा. <laughs> शिंगानं पार ही करून टाकलं त्याने. इस्काना इस्काना. हे आमचं घर इकडचं वातावरण बघा भारी आहे. इथलं भात अजून लावायचं आहे. हे मालकांडी, ही गल्ली किती भारी आहे बघा <laughs> गुरांची. ही शेती आमची झाले लावून, ही सगळं झालं लावून. आणि हा वाडा मस्त आहे ना. वा, मी गावाकडे आलो की मला
त्याच्यामध्ये गुरं सोडली नाही का?
सोडतायत. हो
नाही बोललं काल तर?
नाही सोडतायत. मी गावाकडे आलो की मला असं होतं काय करू आणि काय नाही. <laughs> शेण काढतो मी, गमेल टाकतो मी. वर करून आलो गुरं.
शेण भरते हो. ओ पोरी,
शेण भरायला भारी.
पाय तेवढं सांभाळून टाकायला लागेल. खरबरीत आहे तसं पण.
नाही, मी इकडं सुक्यान चालता. गुरांना पण सोडली की मी सुक्यान.
बाल्या चांगले आहेत बैल, मस्त कुडकुडीत.
खातायत काय?
हो, खायला भरपूर आहे. आंबवण पण आहे ना?
मग आता मोठ्या सोंड्यात खाली नेली ना.
आंबवण देतेस ना?
ऐकलंस काय? हो, मोठ्या सोंड्यात खाली नेली ना, तरी पण त्यांना
बाल्या चांगला आहे, मजबूत. ओ सोनीबाई, जी मैत्रीण कुठे आहे?
चरा या रोज.
वर आहे मैत्रीण घराशी. चला हो, टाकतो.
मरमरच चुलीजवळ ठेवली ना सकाळ सकाळ.
<laughs> केरा बघतो केरा. आळू, आळूचे फतफते याचे करतात. हा मस्त वातावरण.